माई पांढरटोडी बरं झालं 5-6 दिवस गावाला गेली या, नाहीतर ही काम कर, कुठे ही काम कर. माय मला किती मस्त वाटायला लागले. हा ए माय, मला झोका द्यायला पण कुणी नाही ग. दाद्या, ए दाद्या,
काय झालं ग बॉम्बला? मी अभ्यास करायला लागलोय.
मामा झोका द्या की र. ए इकडे ये, झोका दे मला.
अगं मम्मी अशी झोपली आज आजी ना आज मग इतकं मोठं काम पडलंय, नाही झाल्यावर पुन्हा आजी कशी मारती मग.
अरे त्या म्हातारतोंडीला कोण भेटतंय रे, चल मला तू झोका दे आधी. आहा, किती मस्त वाटायला लागले.
आजीना आता यावं लागतंय आणि असं बघून आजी इतकं मारायला पाहिजे ना मम्मीला, मग कळतंय मग.
काय बोलायचं काय बोलायला, गपचूप झोका दे की.
काय नाही काय नाही देतो झोका.
चल मग त्या सासा सोनाला तरी भेटून येऊ आज. लय दिवस झालं भेटून बी त्याला.
कशाला माय, कशाला जायचंय त्यांच्याकडे? रिकाम्या भांडकुदळ्या सासा सुनाकडे उगाच काढीत बसतात कुरापत, कुठली नाही कुठली.
होय, काय काढत्यात ग?
नीट दे रे झोका.
चला माय आपल्या आपल्या घरी. हा बघ काय ही सून
आणि बघा माय ही किरण कचरान काय बंगईत पडली माय वाळल्याची तोंडाची.
ढोर.
या या मावशी, बस तिथं बूट टेकवा. आता बाई नाहीच तर मजा घ्यायची असती या. दिवस इथं काम तिथं काम इथं काम तिथं काम करू करू माझं एका थकलं की मी मरणाचं काम करू करू आता एवढं राहिले म्हणून म्हणले एक झोप मारा म्हणून. बसा की माय टेका इथं बूड.
काय काम केलं ग मम्मी?
मरणाचं काम केलंय की बाई, तुला माहित आहे का?
भया हिला लाज तरी वाटते का माय? तिकडं एवढा मोठा कपड्याचा रोळा पडलाय, ही गर्ता असं झालाय म्हशीच्या गोठ्यावानी उकंडा झालाय आणि खुशाल लेकाला बंगाई हलवाय लावायली या. हलव बाबा म्हणू म्हणू काय माय हिच्या जीवाला पटतय आणि काय नाही, हिलाच पटतय बाबा, आपल्याला तर हिचं काही पटत नाही. उगा तिकडं जाय थटकारू थटकारू आमच्याकडं, इकडं तर घराची दशा उकंडा हाय, टोपलं भर नटू नटू यायचीच काय घाई असती की आमच्याकडं.
अगं हाला सुनबाई म्हणतात ना सुनबाई. अगं आता बाई गावून आल्यावर तिला नाही का उलिशक काम करू द्यायचं. मावशी आहे तर बूट टेकवा काय मेंढराने केसाचे इथं कुठेतरी जागा गट.
बया बया बया, काय सासू आल्यावर हिला उग उग हिची खाली दशांवरी पिश्या करील का नाही, मग बघायचं सोय नाही बघा आता तिची. मग काय मजा मारायला लागली माय झोक्यात.
अगं ती आल्यावर लय तुझी दाना दिना आणि कावड्या तीन होती आलं.
ए, ऐका पटांगण कसलं झालं या, माणसं उठून गेल्यावानी.
हो.
आणि तू खुशाल नटून
बघ बरं आतमध्ये किती काम के, थोडं तरी झोपू द्या की ग.
एवढं मोठं टोपलं भर नटून झोक्यात टाकून पडली.
वाळ्याचे तोंडाचे काय करून दमलीस ग? थोडं तरी झोपू द्या, थोडं तरी झोपू द्या.
माय मावशी, मला वायाची तोंडाची म्हणू नका माय.
हा, काय म्हणावं खारकावाने तोंडाची.
मी का तुमच्या सुनाला काय बोलते का व घाण घाण?
माझ्या माझ्या सोनाला बोलायची काय गरज आहे? मलाच बोलायचं.
का मावशी, माझ्या त्या गावाला गेली म्हणून मी महाराणी सारखं राहायला लागले या.
कशी सासू आल्यावर करील हिचं रायतं न, आणि कशी नाही पुन्हा हिला कळल. हा म्हणती सासू नाही तवर बंगाईचं झोपून घ्यावा. मग हिची कशी बंगाई काढती आणि कशी नाही, मग हिच्या पुन्हा पाठीचं भदा हाया.
अहो मावशी, ही 4-5 दिवस झाली अशी झोपली आणि घरात मरणाचं काम पडलंय आणि खायला म्हणले की हॉटेलमधून मागवायला लागली.
काय मिरचून नाक्या गबस झाला, नाहीतर एका एका बुकीचं तोंड पुढे तू नाही का खात?
बया आता हॉटेलचं ही मागून खायली का सुनबाई, हवडी झाली का पैशावाली? पार आता हॉटेलला टाकतर गेली इकडं तर चहाचा कप कुणाला पाजायचा म्हणलं तर हिच्या जीवावर येतंय. सासू गेली की हॉटेलचं आणून आणून खायली. माय काय पैसा महाग दबुलीला लावलेला होता का काय दाबून ठेवलेला सास
हिच्या पुराणा गारीन कुठं आला मागत करी, कशाचा हिला पैसा आहे ग हॉटेलचा खायला?
आता बनायली की
हा चालवा दिला उगा आपलं काहीतरी बोलती या.
माय मावशी, मला का बोलायला तुमच्या तुमच्या सुनाला बोला की.
आता मग आम्ही घरी कचकचा करताव आणि खाताव.
काय माझ्या सोनं हॉटेलचा जाऊन आणून खायला का तुझ्यावर? आम्ही कना कना भाकरी कालवण करताव खाताव पोटाला पोटभर, तुझ्यावानी हॉटेलचं खाताव का?
हो का मी आहे का तुम्ही गप्प बसा जरा. माझ्या आत्याबाई आहे का गावाला गेली या, आल्यावर मला नाही मारी, मला थोडस काही का झोपू द्या जरा.
तुझ्या तोंडाच्या घुगऱ्या कराव्या लागतात, तुझे होट फोडावे लागते.
माय गप्प बसा माय मावशी.
अशा ते यावी लागते हिची सासू आई आणि हिची बंगई बघावी लागते. हिची बंगईच काढते पुन्हा ती माऊली.
कशा तोंडाच्या घुगऱ्या करील, होटाच्या चाण्या लुबील का नाही तिच्या, ती बघायचंच काम नाही पुन्हा.
ते लावच ते हायच सून बी त्या लायकीची.
ती जानूबाई म्हणतात पुन्हा तिला.
उगा त्या जानूबाईलाच बोलून काय फायदा आहे?
हा हॉटेलचं तर म्हणते बाया मी हॉटेलचं खाते या.
ही काय बघा की.
काय म्हणजे काय तोंडाची काय करते येऊ दे की, मी पण बघते मग तुझं.
आले बाय आले, हो का चलायच लागले. हो का आता पोहोचले बघा, हो का घरीच आले या. कसा तुम्ही फोन केलाय घरी आल्यावरच आले आले. अहो मावशी, खरंच या टायमाला यायला पाहिजे होती आजी, मग हिची कशी करते भाजी.
मग यो आली गाय हिची सासू, आता हिची खरी मजा करती गाय माय. आपण आता वाटायला लागावं. आता या सासू सुनाचं लटाळ भांडण लागन. त्या बाईनं राडा करून ठेवलेला आहे. हिनं बंगई 4-5 दिवस झोपू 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 घराची पार वाट लावून टाकलेली आहे. आपण चला आई, इथं थांबण्यात काय अर्थ नाही. आता सासू सुना भांडण करते.
चला आपण आपल्या नग इथं थांबायचं.
आता बाय.
<laughs> No, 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 no. <laughs>
मायो किरसुनी.
माया त्या आलं का तुम्ही चहा पाणी करू का व, पाणी देऊ का व?
अगं तुला कशी लाज वाटली नाही का त्या झोपाळ्यात पडायची? अगं तुझं वय आहे का त्या झोपाळ्यात पडायचं? खाली टिंगणीवर रिंगणी करून पडलीस त्याच्यामध्ये. खुशाल त्या लेकराला झोका द्यायला लावलाय आणि त्याच्यामध्ये पडली अजून लाज नसल्यावानी.
अगं आजी, तू गेली तेव्हापासून 5 दिवस झाले ही झोक्यात आहे. माझ्या हाताने हात पायानं पाय गेले ताटून सगळे.
खुशाल म्हणती आम्हाला सासू गेली आता 4-5 दिवस गावाला, घेते आता मजा मारून सासू नाही तवर. बघा आता हिची मजा कशी काढते सासू, ही पटांगण बघू बघून मधलं घरदार बघून.
माय खरं म्हणतेस का ग?
माय मेंढरावाने केसाचे, तू आलीस का आता आमच्या घरामध्ये कळ लावायला? तुला दमच निघला नाही, जा बरं तुझ्या तुझ्या घरी. आते मा आत्या, तुम्ही आता उन्हात तानातून आलेत किंवा तुम्ही आता झोपा, मी तुम्हाला पाणी आणते. चला मग, चला आता झोपा.
अगं ग ग ग ग ग तेवढं मला घोलवू नको ग. अगं मी जाताना कसलं बाई सारून गेले होते भारी. अगं ह्याला उखंड्याची दैना केलीस की माय तू. बाबो मला तर हे असलं बघून माझे तर हात पायच गार झाले गे माय. मी रोज बी असंच ठेवते का? एवढंच घाण ठेवते का? एवढंच घाण करते का रोजची रोज?
बघा बरं काय झालंय, हिचं फक्त नुसतं थोडंसं उकरलंय की. बघा बरं काय झालंय, चांगलं तर चांगलं आहे की.
बघा बरं काय झालंय, थोडंसंच उकरलंय. अगं थोडं उकरलंय का ग मावशी? आता तुम्ही सांगाय थोडं उकरलंय का जास्त उकरलंय ते सांगा आता तुम्ही.
तिला का नाही नुसत्या तिच्या तोंडाच्या घुगऱ्या करायच्या, काय करायचं नाही तिच्या होटाच्या, नाही तर जीभ ओढून काढायची.
काय नाही तिचे दाताड काढी ती अजून.
अशीच बोलशील का लाचरवणी म्हणून? हा ही असलं उकंडा करीत असतेत का सासू गावाला गेली की?
माय मावशी, उगाच आमच्या घरामध्ये कळ लावू नका बरं.
आमच्या घरी येऊन बघा बरं असंच आहे का?
तशी तुझ्या उगा उगा कोंबडीवाणी हातापाय मोडून ठेवेन आणि हातात देईन तुझ्या.
मावशी मी जशी गेले तशी ह्याच्यातच पडून आहे का ते?
ह्याच्यातच हाया मरायली सून.
बाई
काय म्हणते, दिसतंय का चुलीला पोतारा देऊन गेलेला, अजून चुलीला पेटविला नाही, तशीच हाय पांढरी शिपट हाय का? तिला चूल पेटविली नाही, तिनं हॉटेलचं आणू आणू खाल्लं या. आणि त्या पोराला सुद्धा तसलं वक्त धन आण पाणी आणू आणू चारलं या. आणि त्याला खड्याला खडं उभा केलंय जोका द्यायला. इतकी कसली बारुळी केली कुठली ही भौरंगी.
होय रे दादा, खरं आहे काय सगळं बोलायला?
खरंच हाय ग आजे, तू गेल्यापासून लई ना माझी बेजारी काढली. माया त्या हंगा काय ऐकू नका बरं, आपल्याला खायला नाही का आणलं काही?
तुला खायला पाहिजे होय, खायला होय, चल तुला तिकडं खायला देते, चल की इकडं, इकडे ये की, ये की, ये की.
आणा इकडं माझ्याकडं खऱ्या खोट्याला.
मावशी सांगा आता हिनं मी गेल्यापासून काय काय केलं काम आणि काय काय नाही ते.
हं? काय काय केलं त्या झोक्यात पासली आणि काय केलं?
तुम्हाला माहित आहे का आतमधले मी किती मावशी काय मला हाणता तुम्ही? मी मरणाच्या आतमध्ये गेले की बघा बरं जाऊन.
काय हाणताव का म्हणजे? काय केलं? बुघान करून ठेवलीस घरामध्ये दारामध्ये.
मावशी, आता तुम्ही मला सांगा, मी आता अशी घरी असताना मी असंच ठेवते का?
हा
सांगा बरं.
तिला विचारा कसं ठेवता होती.
अहो, रोजची रोज साडा सारवला असतंय.
त्या पोरला ती पोरला तिनं 5 दिवस खड्याला खडं उभा केलं, त्याचे पाय ना पाय आणि त्याचे हाताना हात घालवले तिने.
बघा त्याचं तोंड बघा. ये रे इकडे दादा, ये. बघा त्याचं तोंड कसलं झालंय, बघा त्या लेकराचं. बस. हे असंच असतंय का सुनबाई, सांग मला.
नुसता सपक झार करून टाकलं पोरग तिनं.
हे असंच ठेवायचं असतंय का? असंच करायचं असतंय का लेकरायला?
मग त्याला किती मरणाचा खाऊ घातलाय, मग ते कुठे गेलं?
काय
घरचा अनबाणी खाऊ घातलंस का त्याला? काय घातलंस खाऊ, सांग बरं मला.
मग तुम्ही तिकडे किती आईश मारली असेल, मला एकटीला काम ठेवलं असेल.
आता चूल तर पेटविली नाही. तेव्हा काय अनपाणी केले?
हे बराबर आहे, हे बराबर पटलं मला सुनबाईचं, बराबर आहे. म्हणूनच उखंडा केला घर. असंच करायचं, सासू गावाला गेली का त्याच्याशिवाय बी कळत नाही. मग सासू आपण म्हणते तुम्हाला बी गावाला घेऊन जाते, उखंडा करायचं घर.
म्हणजे मी काम करायचं आणि तिकडे जायचं गावाला, मजाक मारायची, मजा मारून यायचं, मला बोलायचं.
आणि तुला आईचा नुसता गिच्चाळ्या आणताय, त्याचं काय करायचं? हा?
आता दाखव बरं काय काय आणलंय ती.
या असल्या गुणानं कशाला तुला खायला आणू मी? मला माहीतच होता बघा मावशे, मला माहीतच होता मी अशी गावाला गेले की हे असा उकांडा करते.
उकाडा करते. हा बराबर आहे.
उकांडा सुद्धा असा नसताना एवढं घाण केलंय तिनं घर.
जाबडात बोट घालावं लागते दुईकड दोन आणि फाडावं लागतंय टार टारा तिचं जाबाड.
ही बघा की, बघा तोंड कसं झालंय वाताडल्यावाने.
हो का आता बाई, बघा एवढे मोठे कपडे काय केले तर ही झाडाचं राहिलं होतं, एवढे मोठे कपडे धुवून आले. मग पुन्हा मी झोकेमध्ये बसले, पण रिक्षा काय जसे आले तर.
अगं त्या आया म्हणून तुला काय झालं मग त्या झोक्यात पडावंच लागतंय का? एवढे साफसफाई करून घेतली असती तर नसतं का जमलं? ती तिकडच्या एका कोपऱ्यात राडा पडलाय, इकडे कसे कपडे झाले तर. इकडे इकडे ही काय आहे ग ही राडा? ही बघ बरं, ही राडा बघ बरं, ही कसं झालंय बघ बरं.
घाला तिथं त्या कचऱ्यामध्ये मुंडक.
आणि पाणी पाणी भरलंस का नाही ते सांग मला अगोदर. इकडे इकडे हे असेच असतात का कपडे? होय ग, हे असेच कपडे असतात का? हे असेच कपडे असतात का? हा, हे असंच राडा असतंय का?
झाला रडायचंच होत.
तसंच पाहिजे आम्हाला. कायदासनी म्हणती आम्हाला बोलवून घेतलंय, ती घेतलंय इथं बसविलंय आणि वरून आम्हाला कायदासनी म्हणती. चांगला हाणावं सासूबाईला, हाणायच्या लागीची सून आहे तुमची, नाही गरीब गुलामाची. हाना रडून जिरवीन आता, काम नाही केलेलं म्हणून रडून सगळं जिरवीन.
मोठ्या गाठी असतात आम्ही.
रडणं नका ऐकून घेऊन बघून घेऊ.
मी कशी ऐकून घेते, मी कशी का बसते बरं?
ए बेटा, हे काय झाले? जा बरं तुझ्या तुझ्या घरला.
बघा तशी बोलती या मेंढरावाली केसाची.
काय बाई,
असलं तोंड हाय बोलाय चरबट म्हणून तर मार खाती सासूचा.
माय बापानं काय शिकवलंय का नाही की?
तुम्ही तरी शिकवायचं की माय, तुम्ही बी असं कसं ठेवलंय. चला माय जात आहो, आमच्या घरी मरणाचं काम आहे आम्हाला.
बसा काय माय भांडणं करीत हे बघ. काय आम्ही कोणाच्या घरी कळ लावित नव्हत काय नव्हत.
ए गमजा राहिला गमजा.
राहू दे आता येईन उद्याच्याला आता तुमच्या भेटीला अजून एकदा.
आता
माई मेंढवाली कसाच्या मावशी उगाच आली आमच्या घरी भांडण लावती. ही पण तिकडून घरपीड आली आणि मला म्हणती मला हाणायला लागली मरणाची.
जानू मावशी.
मी तर हाणला असते का काळ्या पाणी? जा तिकडे.
मर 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 त्या लेकराची अवस्था बघ काय झाली. अगं ह्यो झोपाळ्यामध्ये झोपून आहेस माय, आता दिवस रात्र तुला आता कशाला तर उठवायचं, मी उगतच आले माय.
50 रुपये द्या खायला देईल ते की माहित हो काय द्यायला.
50 रुपये दिले म्हणजे काय झालं? त्या लेकराला 5 दिवस 50 रुपये पुरतील का तुला? पुरतील का ग 5 दिवस 50 रुपये?
मरणाचं लागलं की झोपा निंबर खट होता की. तुम्हाला हाणला असं तर तुम्ही रस्ता काय रडला. तुम्ही आता तिकडून घरपीड आला असेल की.
सोड माझी कसं, सोड सोड.
<laughs>